नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मी अशी आशा करतो की तुम्ही सर्व आनंदित असाल. आज आपण तीन जाहिरातींची चर्चा करणार आहोत. यातली जी पहिली जाहिरात असणार आहे ती खाजगी विनाअनुदानित संस्थेची आहे, पण संस्था चांगली आहे. आणि मित्रांनो, ज्या उरलेल्या दोन जाहिराती आहेत त्या अनुदानित संस्थांच्या आहेत, अल्पसंख्याक संस्था आहेत, थेट भरतीची परवानगी आहे आणि 100% अनुदानित अशा या संस्था आहेत. तर चला पहिली जाहिरात पाहूया आपण. मित्रांनो, पहिली जाहिरात आहे ती Shri Gurudatt English Medium School and Junior College, Shirasgaon. ही जी संस्था आहे ती अहमदनगरची आहे, तालुका कोपरगाव. वॉक इन इंटरव्ह्यूज आहेत. कोणत्या कोणत्या विषयांसाठी आहेत? English, Marathi, Hindi, maths, chemistry, biology, physics, history, geography, drawing, pre primary आणि अकाउंटंटची सुद्धा पोस्ट आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, या ज्या पोस्ट आहेत त्याचं क्वालिफिकेशन दिलेलं आहे. रिक्वायर्ड क्वालिफिकेशन काय आहे? MA किंवा BA, B.Ed किंवा D.Ed. मराठीमध्ये MA किंवा BA, B.Ed किंवा D.Ed. तर इंग्लिश, मराठी आणि हिंदी यांच्यासाठी MA किंवा BA आणि B.Ed किंवा D.Ed अशी अर्हता दिलेली आहे. त्याच्यानंतर मॅथ्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि फिजिक्ससाठी MSc किंवा BSc आणि B.Ed किंवा D.Ed अशी अर्हता दिलेली आहे. डेझिग्नेशन तुम्हाला मिळणार आहे असिस्टंट टीचरचं. तसंच ड्रॉइंग आणि प्री प्रायमरीसाठी सुद्धा पोस्ट आहेत. क्वालिफिकेशन ATED आणि मॉन्टेसरी किंवा D.Ed assistant टीचरची पोस्ट आहे. अकाउंटंटसाठी सुद्धा BCom जर टॅली आणि टायपिंग येत असेल तर तुम्ही इथे अप्लाय करू शकता. या ज्या इंटरव्ह्यूज होणार आहेत त्या 31 मार्च 2024 म्हणजेच रविवारी होणार आहेत आणि कुठे आहेत? At a corporate office, Shri Gurudatt English Medium School and Junior College, Shirasgaon, taluka Kopargaon, district Ahmednagar. Requirement काय दिल्यात? English fluency and computer literacy is must for all the post. Eligible and interested candidates may forward their updated resumes on email application shrigurudatta@gmail.com किंवा ते मोबाईल नंबरसुद्धा दिलेला आहे 7207203004. तर या मोबाईल नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. इथे असं म्हटलं आहे, salary no bar for deserving candidate. जर तुमचं जे इंटरव्ह्यू आहे आणि डेमो आहे तो जर चांगला झाला तर सॅलरी हा इश्यू राहणार नाही आहे, सॅलरी ते चांगले देणार आहेत असं त्यांनी इथे म्हटलेलं आहे. कॉन्टॅक्ट नंबर जसं मी तुम्हाला सांगितलं 7207203004, इथे तुम्ही संपर्क साधू शकता आणि तुमचे जे काही डाऊट्स असेल ते तुम्ही इथे विचारू शकता. संस्था चांगली वाटते मित्रांनो, एकदा तुम्ही फोन करून विचारूसुद्धा शकता सॅलरी साधारण किती मिळेल आणि त्यानुसार तुम्ही मग इथे इंटरव्ह्यूला जाऊ शकता. ठीक आहे मित्रांनो, पुढची ॲडव्हर्टाईज पाहूया. मित्रांनो, ही जी संस्था आहे ती 100% अनुदानित अशी संस्था आहे. संस्थेचं नाव आहे जैन सांस्कृतिक व शैक्षणिक मंडळ संचालित अनुदानित व जैन धार्मिक अल्पसंख्याक मान्यता प्राप्त कैलासवासी डॉक्टर सौ जया आदिनाथ चौगुले प्राथमिक विद्या मंदिर, इचलकरंजी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. तर कोल्हापूरमध्ये ही शाळा आहे. पद कोणते आहे? शिक्षण सेवक.
पदसंख्या आहे 1, माध्यम मराठी, अनुदान प्रकार 100% अनुदानित आहे. शैक्षणिक अर्हता 12वी, BA, BSc, D.Ed. ठीक आहे, यातला कोणताही एक चालेल, 12वीसुद्धा चालेल, BA सुद्धा चालेल, BSc सुद्धा चालेल, कारण शिक्षण सेवकाचे पद आहे आणि सहाय्यक शिक्षक त्यांना पाहिजे. मानधन वेतन श्रेणी शासन नियमानुसार, वयोमर्यादा शासन निर्णयानुसार वेळोवेळी निश्चित केल्याप्रमाणे आणि पदरिक्त तपशील नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झाल्यामुळे. ठीक आहे, तर रिटायरमेंटमुळे ही पोस्ट रिकामी झाली. ही पहिली ते चौथीसाठी आहे, त्याच्यामुळे 12th किंवा BA BSc चालेल, D.Ed सुद्धा चालेल. TET किंवा CTET परीक्षा उत्तीर्ण असणे अनिवार्य आहे. स्त्री उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. तरी वरील पदासाठी इच्छुक उमेदवारांनी स्वहस्ताक्षरातील विनंती अर्ज व मूळ कागदपत्र व झेरॉक्स पत्रासह रविवारी दिनांक 31 मार्च 2024ला हजर राहायचे. मुलाखतीची वेळ 10:30 वाजता आहे आणि ठिकाण कोणतं आहे तर कैलासवासी सौ डॉक्टर जया आदिनाथ चौगुले प्राथमिक विद्या मंदिर, कोल्हापूर रोड, मॉडर्न हायस्कूल जवळ, दिगंबर जैन बोर्डिंग कंपाऊंड, इचलकरंजी, हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. तर कोल्हापूरमधली ही शाळा आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं, पत्ता दिलेला आहे, कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा आहे, इथे तुम्ही फोन करून विचारू शकता तुमचे काही जर डाऊट्स असेल तर. फोन नंबर काय आहे 9822277464. ठीक आहे, तर इथे कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुमचे जे पण डाऊट्स आहेत ते विचारून घेऊ शकता यांना. पुढची संस्था पाहूया. पुढची जी संस्था आहे ती the National Education and Social Trust संचालित अल्पसंख्याक दर्जा प्राप्त नॅशनल उर्दू हायस्कूल, मजरेवाडी, सोलापूर. तर ही सोलापूरमधली संस्था आहे. अगोदरची होती ती कोल्हापूरची होती, ही सोलापूरची. आमच्या या शाळेत शिक्षक कर्मचाऱ्याची जागा शासनाच्या नियमाप्रमाणे भरावायची आहे. शिक्षण सेवकाचे पद आहे, BA B.Ed आवश्यक आहे, पदसंख्या 1 आहे आणि माध्यम मराठी आहे. ठीक आहे, याची जी इंटरव्ह्यू आहे ती सुद्धा 31 मार्चलाच आहे. काय म्हटलं पहा, वरील पदाच्या इच्छुकांनी अर्जासोबत शैक्षणिक प्रमाणपत्राचे झेरॉक्स जोडून मूळ प्रमाणपत्रासह स्वखर्चाने रविवार दिनांक 31 मार्च 2024 रोजी सकाळी 11 ते 2 वाजेपर्यंत नॅशनल उर्दू हायस्कूल, सिद्धेश्वर नगर, भाग 4, मजरेवाडी, सोलापूर येथे उपस्थित राहावे. तर तुम्हाला इंटरव्ह्यूची आणि डेमोची तयारी करून जायचं आहे. तुमचा लेसन जर व्यवस्थित झाला, इंटरव्ह्यू व्यवस्थित झाला तर तुम्ही नक्की इथे सिलेक्ट होऊ शकाल. ठीक आहे, 100% अनुदानित संस्था आहे, त्याच्यामुळे नक्की ते तुम्ही ट्राय केलं पाहिजे. पत्ता दिलेलाच आहे, नॅशनल उर्दू हायस्कूल, सिद्धेश्वर नगर 4, नई जिंदगी, मजरेवाडी, सोलापूर. ठीक आहे, तर सोलापूरमधली ही शाळा आहे. कॉन्टॅक्ट नंबर इथे दिलेला नाही आहे, पण पत्ता दिलेला आहे. त्याच्यामुळे इंटरनेटवरती जर तुम्हाला मोबाईल नंबर मिळाला तर इथे नक्की फोन करून एकदा विचारून घ्या की जे पण तुमचे काही डाऊट्स असेल तर तुम्ही इथे विचारू शकता किंवा थेट इंटरव्ह्यूला गेला तरी प्रॉब्लेम नाही आहे. सोलापूरमध्ये आहे तर सोलापूरच्या आसपास राहणारे किंवा सोलापूरमध्ये राहणारे जे पण असेल ते इथे नक्की ट्राय करू शकता. मित्रांनो, जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तसंच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून शिक्षक भरती संदर्भात अपडेट्स तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. ठीक आहे मित्रांनो, तुमचे जे शिक्षक होऊ पाहणारे मित्र असतील त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, कारण त्यांनासुद्धा या वॅकन्सीचा उपयोग होईल. ठीक आहे मित्रांनो, तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू शिक्षक भरती संदर्भात नवीन अपडेटसहित. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.